नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. आज शेतकऱ्यांच्या खात्यात येणार पैसे. होय, सेंद्रिय शेतीचे केंद्र म्हणून ईशान्येकडील प्रदेशाचा उदय ही एक मोठी उपलब्धी आहे. हे सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी आणि शाश्वत शेतीमध्ये क्षेत्राला जागतिक नेता म्हणून स्थापित करण्यासाठी मोविकेडर यासारख्या उपक्रमाचा प्रभाव दर्शवतो. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. प्रधानमंत्री यवतमाळ येथे एका सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतील आणि या ठिकाणी एकोणचाळीसशे कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पाचे उद्घाटन आणि लोकार्पण करतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान योजनेचा आज हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते यवतमाळ हेतून जमा होणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील सोळावा हप्ता वितरित होणार आहे. आजचा दिवस संपूर्ण देशभर पीएम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे आवाहन या ठिकाणी केंद्र शासनाने केलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जळगाव जिल्ह्यातील सात तालुक्यात जून दोन हजार एकोणीसमध्ये वादळ व गारपिटामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी तीन कोटी पंचवीस लाख बेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राच्या निरंतर विकासाला प्राधान्य देण्यात आले असून पर्यावरणपूरक शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात आलं असल्याची प्रतिक्रिया कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज यवतमाळ येथे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग आणि विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या दहा लाख लाभार्थ्यांना येत्या तीन वर्षात घरकुलाचा लाभ देण्यात येणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेल्या भागात शेतीचे पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नियमानुसार शासन मदत करणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सर्व शेतकरी बांधवांना आवाहन, सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बिगर मोसमी पाऊस, वादळी वारा व गारपिटामुळे पिकांचे नुकसान झाले असल्यास खालील पद्धतीने पीक विमा योजनेअंतर्गत पूर्वसूचना नोंद करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. गहू, हरभरा, रब्बी कांदा नुकसानीचे कारण या ठिकाणी बिगर मोसमी पाऊस, गारपीट, चक्रीय वादळ, या ठिकाणी चक्रीय पाऊस यापैकी ज्या कारणामुळे पीक नुकसान झालेले आहे तेच कारण नमूद करावे. आता पीक स्थिती गहू, रब्बी, कांदा पिकास त्याच्यानंतर उभे पिकं असे नमूद करणे. हरभरा काढणे पश्चात नुकसान क्रॉप कंडिशन असे नमूद करावे. या पद्धतीने उपरोक्त पिकाचे नुकसान टक्केवारी व इतर आवश्यक माहिती परिपूर्ण सादर करून पूर्वसूचना देण्यात यावा. पूर्वसूचना नुकसान घटना घडल्यापासून बहात्तर तासाच्या आत देणं आवश्यक आहे. तर नुकसान भरपाईची पूर्वसूचना खालील पद्धतीने नोंदवता येईल. क्रॉप इन्शुरन्सवरती भारतीय कृषी विमा कंपनी टोल फ्री क्रमांक, कंपनीचा टोल फ्री क्रमांक उपलब्ध न झाल्यास आपत्तीची माहिती विमा कंपनीचे तालुका जिल्हा कार्यालय येथे द्यावी व पोचपावती ठेवावी. वरील तिन्ही माध्यमातून पूर्वसूचना देता न आल्यास तालुका स्तरावर कृषी विभागास पूर्वसूचना देण्यात यावा.